चंद्राची सावली, लेखक नारायण धारप. नवीन आलात? हो. गावात कोणाकडे जायचंय? आम्ही छतारिया इस्टेटवर राहण्यासाठी आलो आहोत. त्याच्या तोंडून एक बारीक शीळ निघाली. गोसावी म्हणाला, आम्हाला वाटेची काही कल्पना देता येईल का? आज तुम्हाला जाणं शक्यच नाही. इथून जवळजवळ 6 मैल दूर आहे इस्टेट. आजची रात्र गावातच राहावं लागेल. एखादं वाहन, टांगा वगैरे मिळणार नाही का? टांगे आहेत, पण सूर्यास्तानंतर कोणी तिकडे येणार नाही. ठीक आहे, एखादी चांगली खाणावळ. तुमची हरकत नसेल तर माझ्याकडे राहिलात आजची रात्र तरी चालेल. गावही लांब आहे स्टेशनपासून. हरकत कसली, आपली मदत आम्ही अवश्य घेऊ. मास्तरांनी एकुलत्या एक पोर्टरला हाक मारली. अरे, मी यांना घरी पोहोचवून येतो बरं का. ते तिघं स्टेशन बाहेर पडले. 50 एक फुटांवर त्यांचे क्वार्टर्स होते. बाहेरच्या फाटकाचा कर्र आवाज होताच आतल्या खोलीतून बाबा बाबा करत एक 4 वर्षांचा छोकरा धावत आला. त्याला कडेवर उचलून घेत मास्तर आत शिरले आणि या दोघांना त्यांनी आपल्या पाठोपाठ येण्याची खूण केली. बाहेरच्या खोलीतच दोघं बसले. मास्तरांची पत्नी आतून बाहेर आली होती. तिला त्यांनी सांगितलं की आजची रात्र हे दोघे जण आपल्याकडे राहणार आहेत. एव्हाना गोसावींना अंदाज केला होता की मास्तरांचं वय 35च्या आसपास आणि त्यांच्या पत्नीचं वय 30च्या आसपास असावं. हात तोंड वगैरे धुवून चहा घेतल्यावर त्यांना मास्तर म्हणाले, तुम्ही दोघं इथेच थांबा, 9 पर्यंत माझी ड्युटी आहे, मग आपलं जेवण वगैरे होईल. मास्तर, इतका वेळ तुम्ही मला बोलायची संधीच दिली नाहीत. आपलं नाव सुद्धा मी अजून विचारलं नाही. शर्मा, शर्मा माझं नाव. शर्माजी, आपली आमच्यावर फार मेहरबानी आहे. राहू द्या हो, कंपनीला कोणी असलं की आम्हालाही बरं वाटतं. रात्री जेवायला त्यांच्या पत्नीनं चांगला बेत केला होता. जेवण झाल्यावर तिघेजण खुर्च्या घेऊन वरांड्यात बसले. शर्माजींना पानाचा खूप शौक होता. त्यांच्या परवानगीनं गोसावीनं सिगारेट आणि हवालदारनं आपली काळी चिलीम शिलगावली. एक दोन पानं झाल्यावर शर्माजींनी त्यांच्या मनातला खरा विषय काढला. तुम्ही इस्टेटीवर राहायला जाणार आहात? माझी तिथे मॅनेजर म्हणून नेमणूक झाली आहे. मला खरोखर काही बोलण्याचा हक्क नाही, पण शर्माजी, कंपनीनं मला सारी हकीकत खुलासेवार सांगितली आहे. आजपर्यंत तिथे 4 माणसं पाठवली गेली, तिथे कोणी टिकत नाही. शेवटच्या माणसाचा तर पत्ताच नाही. हे सारं मला माहिती आहे. तरीही तुम्ही ही नोकरी पत्करली.
भिकाऱ्याला पसंती नसते म्हणतात ना. गोसावी, मी इथे 3 वर्ष काम करतोय. आपल्या कंपनीतर्फे आलेले चारही जण माझ्या चांगले ध्यानात आहेत. गाव आहे 1000-1500चं. नवा माणूस सर्वांच्या ताबडतोब लक्षात येतो. शर्माजी, आड पडदा ठेवून बोलायचं काहीच कारण नाही. तिथे काहीतरी घोटाळा आहे ही गोष्ट सूर्यप्रकाशा इतकी स्पष्ट आहे. इस्टेटी संबंधी तुमच्या कानावर जर काही आलेलं असेल तर तुम्ही आम्हाला सांगावं अशी माझी इच्छा आहे. तो आमच्यावर एक प्रकारे उपकारच होईल. पण कानावर येतात त्या अफवा असतात, वदंता असतात. अफवा असल्या तरी त्यात काही ना काही सत्याचा अंश असणारच. संपूर्ण अज्ञानात असण्यापेक्षा थोडीशी माहिती असणं चांगलं नाही का? अहो, खेड्यातल्या लोकांच्या या कल्पना आगीशिवाय दूर नाही म्हणतात ना. तुम्ही बेशक सांगा शर्माजी, तुम्हाला काय काय माहीत असेल ते सांगा. काहीही असलं तरी आम्ही तिथे जाणार हे आहोतच. तुम्ही सांगितलेलं समजा खोटं निघालं तर फारच छान. गेल्या वर्षात फार गवगवा झालाय गोसावी. इतके दिवस काय व्यवस्था होती की गावचाच माणूस दिवसा तिथे जायचा आणि रात्रीचा गावात वस्तीला परत यायचा. तोपर्यंत सगळं ठीक होतं. ही तिथे राहायची नवी व्यवस्था झाल्यापासनं सारं बिघडलेलं दिसतंय. मी आपलं विचारतो हा, राग मानू नका. गावातलीच माणसं या प्रकारामागे नाहीत ना? छे हो, रात्री तिकडे चिटपाखरू सुद्धा फिरकत नाही. खुशाल दारं उघडी टाका, चोराला बोलावलं तरी यायचा नाही. पण दुसरं काहीतरी येईल, हो की नाही? गोसावी हलक्या आवाजात म्हणाला. मास्तर ताडदिशी उठून खुर्चीवर एकदम ताठ बसले. हे कसं माहीत तुम्हाला? तिथल्या एकाच्या पत्रात त्याचा उल्लेख होता. तेच गावातले सारे लोक म्हणतात तिथे काहीतरी आहे आणि हे नवीन नाही बरं का. पलीकडच्या गावाचा रस्ता मधल्या बारक्याशा खिंडीतून जातो, तिथंही आज कितीतरी वर्ष गाडीवान नारळ फेकतात. नक्की सांगा ना. गोसावी स्वतः पाहायची कोणाची छाती झालीये. वाऱ्या पावसानं एखादं गुरु किंवा एखादी शेळी बकरी जरी संध्याकाळची तिकडे आसऱ्याला गेली तरी गावकरी तिची आशा सोडतात. ती परत कधी दिसायची नाही याची त्यांना खात्री असते. दिवसा उजेडी तर लोक जातात ना तिकडे. अगदी नाईलाज झाला तरच, असं काही जनावर तिकडे गेलंय अशी शंका आली तरच. गोसावी, शेळी कधी वेडी झालेली पाहिलीये? मी पाहिलीये. दुसऱ्या दिवशी त्यांनी तिला चारी पाय बांधून गावात आणली होती. मला या गोष्टीतलं काही कळत नाही, पण शेवटी त्यांना ती गोळी घालून ठार करावी लागली. रात्रभर ती तिकडेच अडकली होती. देवालाच ठाऊक तिथे काय झालं ते. म्हणूनच गावातून मनुष्य कामाला येत नाही तिकडे.
या लोकांच्या मनात त्या जागेची विलक्षण धास्ती आहे एवढी गोष्ट खरी. माझ्याजवळही गावातले लोक त्या बाबतीत मोकळेपणानं बोलत नाहीत अजून. तरी मी 3 वर्ष इथे. हा, तुम्हाला काय वाटतं? मला काही माहीत नाही, पण मी तिकडे फिरकणार नाही. रात्री गोसावी आणि हवालदार वरांड्यातच झोपले. सकाळी चहा झाल्यावर स्टेशनवर गाडीसाठी आलेला टांगा त्यांनी ठरवला. निघताना शर्मा नको नको म्हणत असताना गोसावीनं त्यांच्या छोकऱ्याच्या हातात 5 रुपये ठेवले आणि त्यांचा निरोप घेतला. टांग्याचा घोडा जबरदस्त होता. आत आरामशीर गाद्या होत्या. टायगरला आत बसवायला आधी टांगेवाला तयार नव्हता, पण त्याची फुल स्वारी धरण्याचं कबूल केल्यावर मग तो तयार झाला. स्टेशनपासून 2 फरलांगभर पक्की सडक होती. त्याच्या पुढे कच्चा रस्ता लागला. तिवाठ्यावर गावची मळलेली सडक वळून डावीकडे गेली होती आणि टांगा इस्टेटीच्या वाटेला लागला. हवालदार पुढच्या बाजूस बसला होता आणि जराशानं त्यानं आपली चिलीम भरून धूम्रपानाला सुरुवात केली. त्याचं व टांगेवाल्याचं हलक्या आवाजात काहीतरी बोलणं चाललं होतं, पण गोसावीचं तिकडे लक्ष नव्हतं. छतारिया इस्टेटवर असं विशेष काय होतं की त्या साऱ्याचाच मनावर परिणाम होत होता. गावात कोणाशी तरी ओळख काढून लोकांच्या कल्पना तरी काय आहेत हे काढून घ्यावयास पाहिजे. पण ते काम घाईनं होणारं नव्हतं, त्याला वेळ लागणार होता. आता तो आणि हवालदार तिथे राहायला जात होते. ते अगदी नवखे होते, अनभिज्ञ होते. कशाची अपेक्षा करायची याची सुद्धा त्यांना कल्पना नव्हती. तेव्हा आता एक गोष्ट अगदी कटाक्षानं करावयास पाहिजे. दोघांनी अत्यंत सावधगिरीनं राहायला हवं. जर काही झालंच तर निदान त्यामागे त्या दोघांपैकी कोणाचा बेसावधपणा किंवा हलगर्जीपणा असता कामा नये. रस्त्यावर एक लहानशी टेकडीची ओढ लागली. त्यातूनच घाट वजा रस्ता गेला होता. आसपासचा भाग संपूर्ण वृक्ष होता. लालसर दगडांचाच सर्वत्र पसारा होता. त्यावर खुणेला सुद्धा एखादं झाड किंवा रोपटं नव्हतं. शेवटच्या वळणातून टांगा बाहेर पडला आणि समोर एकदम दरी पसरलेली दिसली. बाहेर आल्या आल्या रस्त्याला फाटा फुटला होता. टांग्याच्या आणि गाड्यांच्या चाकोऱ्यांनी झालेला अर्धवट रस्ता सरळ गेला होता व डाव्या हाताला अगदी स्पष्ट दिसणारी एक वाट होती. आत्ताच्या उंचीवरून खूप लांबवर नजर पोचत होती. चढणीवरून टांगा आला होता आणि घोडा थकला होता. टांगेवाल्यानं टांगा तिथेच थांबवला. ही आपली इस्टेट आली साहेब.
त्याच्या शब्दांनी एकदम भानावर येऊन गोसावीनं बाहेर पाहिलं व मग तो खाली उतरला. ते तिघे डोंगराच्या कुडेवर उभे राहिले. पायाजवळ टायगर होता. हातातला चाबूक डावीकडे लांब करत टांगेवाला म्हणाला, इथून अर्ध्या मैलावर इस्टेटीची हद्द सुरू होते. पूर्वी तिथं एक फाटक होतं, पण आता केवळ एक पडकी भिंत आणि दगडी खांबच राहिलेत. त्या हिरव्या झाडीपाशी मोठा बंगला आहे, तो इथून जवळजवळ 2 मैल आहे. तिथपर्यंत इतपत रस्ता आहे. गोसावीनं त्याला सहज विचारलं, आणि हा आपल्या समोरचा रस्ता कुठे जातो? पुढे 11 मैलावर जामनपेठा गाव आहे, तिकडे जातो. पण आताशी गावकरी हाही रस्ता सोडून वळणाच्या रस्त्यानं जातात. इस्टेट कुठपर्यंत आहे? कोणास माहीत, एवढा आत कोण जातो? पलीकडे ती टेकडी दिसते ना, तीही इस्टेटीमध्येच आहे, पण इतका आत कोण जाणार आहे? मोठ्या नवलानं गोसावीनं आपली नजर इस्टेटीवर टाकली. त्यांच्या पायाखालून निघालेला रस्ता अस्पष्ट होत होत वाळलेल्या गवतात अदृश्य झाला होता. अजून त्याचा इस्टेटीशी व्यक्तिगत संबंध आला नव्हता. बरं वाईट मत बनलेलं नव्हतं तोपर्यंत परकेपणानं, वस्तुनिष्ठ मनानं त्याला सर्व काही पाहता येणं शक्य होतं. एकदा त्यात गोवला गेला की मग ग्रह उत्पन्न होतील, मित्रत्वाची किंवा शत्रुत्वाची भावना निर्माण होईल आणि मग हे जमणार नाही. टांगेवाल्यानं दाखवलेली लांबवरची झाडी त्यानं निरखून पाहिली. तिथे काहीतरी चमकत होतं. एखादा ओढा किंवा झरा असेल. त्याच्या मागेही झाडी होती. जवळजवळ लांबवर दिसणाऱ्या टेकडीच्या पायथ्यापर्यंत ती पोहोचली होती. ती एक टेकडी सोडली तर आता दृष्टी वेधून घेण्यासारखं, नजरेत भरण्यासारखं असं काहीही दिसत नव्हतं. तो, त्याच्याबरोबर हवालदार आणि टायगर असे तिघं परत टांग्यात चढले. जाऊ द्या, हवालदार म्हणाला. आता रस्त्याला उतार होता. घोडाही ताजातवाना झाला होता. सर्वांच्या अंगांना हिसके देत हिनकळत टांगा सपाट्यानं खाली उतरला. त्याच गतीनं त्यांनी आपला प्रवास पुढे चालू ठेवला. टांगेवाल्याच्या चापकाच्या रोखानं गोसावीनं पाहिलं आणि आता त्याला एका पडक्या भिंतीचे अवशेष दिसले आणि मग दगडांचे बांधलेले पण आता विच्छिन्न झालेले दोन मोठे स्तंभही दिसले. त्यांच्यात जर पूर्वी फाटक असेल तर ते खूप मोठं, उंच आणि मजबूत असलं पाहिजे. आता ते खांब त्यांच्या समोर आले. टांगेवाला उभा राहिला होता आणि चापकाच्या फटकाऱ्यांनी घोड्याला तुफान दौडवीत होता. त्या माऱ्याखाली घोड्यानं आपली चौक चाल सोडून दौड मारायला सुरुवात केली होती. हिनकळत हिसके खात भरधाव वेगानं टांगा त्या खांबातून आत गेला आणि दोन गोष्टी एकदम घडल्या.
घोडा एकदम बिथरला, मागच्या दोन पायांवर उभा राहिला आणि पुन्हा पुन्हा त्याच्या खुरांनी जमीन उकरू लागला आणि खिंकाळायला लागला. आणि इतका वेळ पुढच्या पंजावर डोके ठेवून शांत बसलेला टायगर एकदम चारी पायांवर उभा राहिला. त्याच्या सर्वांगावरचे केस ताठ झाले होते. आधीच लाल भडक असलेले डोळे आता उग्र झाले होते आणि त्याच्या रुंद छातीतून अगदी खोलवरून गुरगुरण्याचा आवाज येत होता. टांग्याच्या बाजूने तो दोन्हीकडे पाहत होता आणि आतल्या आत गुरगुरत होता. टांगेवाल्यानं घोड्याला आणि हवालदारानं टायगरला हळूहळू बोलून चुचकारून शांत केलं आणि मग पुढचा प्रवास सुरू झाला. पण त्या एका क्षणात गोसावीची खात्री झाली की आत्ताच आपण कोणती तरी एक निश्चित रेषा ओलांडली आहे आणि नव्या जागेत पाय टाकलाय. मानवी डोळ्यांना ज्या गोष्टी दिसत नाहीत, मानवी कानांना ज्या ऐकू येत नाहीत, त्या काही काही प्राण्यांना दिसतात, ऐकू येतात, ही गोष्ट त्याला माहीत होती. मग आपण त्या इस्टेटीमध्ये प्रवेश तर केलाय. पहिल्या या प्रसंगानंतर पुढच्या वाटेवर काहीही अडथळा आला नाही. लहान सहान वळणं घेत, काही वेळा झाडांच्या सावलीतून, काही वेळा अगदी उजाड प्रदेशातून, काही वेळा गुडघा गुडघा गवतातून रस्ता कापत शेवटी टांगा बंगल्याजवळ येऊन पोहोचला. दोघांनी सामान उतरवून घेतलं, टांगेवाल्याचे पैसे चुकते केले आणि दोघं व्हरांड्यात उभे राहिले. एक क्षणही न दवडता टांगेवाला टांगा भरधाव हाकीत दिसेनासा झाला. एकदा घोड्याच्या टापांचा आणि गळ्यातील घुंगरांचा आवाज ऐकू येईनासा झाल्यावर त्यांच्या भोवती संपूर्ण शांतता पसरली. पक्ष्यांचा चिवचिवाट नव्हता, रातकिड्यांची किरकिर नव्हती, खारींचा चुकचुकाट नव्हता, पानांची सळसळ नव्हती. त्यांच्या आसपासची सारी सृष्टीच जणू ते आता काय करतात हे पाहण्यासाठी श्वास रोखून वाट पाहत होती. चला हवालदार, उघडा दार, आपण मुक्कामाला आलो. त्याच्याकडे किल्ल्या फेकत गोसावी म्हणाला. हवालदारनं दार उघडलं. बंगला उत्तम बांधणीचा प्रशस्त होता. बांधकाम चिरेबंदी दगडांचं होतं आणि वरती उंच मंगलोरी कौलांचं छप्पर होतं. दार उघडताच समोर मोठा हॉल होता. त्याच्या दोन्ही बाजूंना दोन दोन खोल्या होत्या. घराची सर्व रुंदी हॉललाही होती. समोरचं दार मागच्या व्हरांड्यात उघडत होतं आणि अंगणातून पुढे 30 फुटांवर स्वयंपाकघर, न्हाणीघर, संडास, गड्यांच्या खोल्या यांची एक लहानशी चाळवजा बांधणी होती. दोघांनी सर्व दारं व खिडक्या उघडल्या. वरवरच्या पहिल्या पाहणीत त्यांना दिसलं की सर्व खोल्यात भरपूर व उंची सामान आहे. पूर्वी राहणाऱ्यांपैकी कोणीतरी हॉलच्या एका बाजूच्या खोल्यातच स्वयंपाकाची व जेवणाची व्यवस्था केली होती आणि दुसऱ्या बाजूच्या खोल्या निजण्यासाठी वापरल्या होत्या. स्वयंपाकघरात सर्व शिदा भरपूर व व्यवस्थित होता. सर्व खोल्यांतून रॉकेलचे मोठमोठे दिवे होते.
अंगणातून पुढे जाऊन त्यांनी समोरच्या चाळीतल्या साऱ्या खोल्या पाहिल्या. स्वयंपाकघराचं आता कोठीघर केलं होतं व तीच खोली जराशी उपयोगात असावी असं दिसत होतं. बाकीच्या साऱ्या खोल्यातून खूपशी अडगळ धुळीच्या थराखाली झाकून गेली होती. कितीतरी दिवसात या खोल्या कोणी उघडल्याच नव्हत्या. सर्व बंगल्याला त्यांनी एक चक्कर मारली. पूर्वी कोणीतरी सर्व बाजूंना बाग करण्याचा प्रयत्न केला होता, पण तो अर्धवट सोडला होता. काही झाडं भरमसाठ वाढून रानटी अवस्थेत गेली होती व काहींची आळी आता रिकामी पडली होती. तरी अजून चारी बाजूंना जवळजवळ 50 फुटांची जागा मोकळी होती. त्यातील काही भाग तर एवढ्यातच तिथली झाडं झुडपं छाटून खणून मोकळा केल्यासारखा दिसत होता. हेही त्यांच्या आधी आलेल्या कोणीतरी केलं असलं पाहिजे. जणू काही त्या 50 फुटांच्या रेषेवर निसर्गाला रोखूनच धरलं होतं, कारण त्या मोकळ्या जागेपलीकडे एकदम गर्द झाडीस सुरुवात होत होती. मगाशी वरून दिसलेलं पाणी कुठे आहे हे गोसावी शोधत होता आणि जरा वेळातच त्याला पाण्याच्या खळखळाटाचा आवाज ऐकू आला. आउटहाऊसच्या मागे सुमारे 100 फुटांवर त्यांना तो 8-9 फूट रुंदीचा झरा दिसला. बंगल्याकडून त्या झऱ्याच्या काठापर्यंत एक अस्पष्ट पाऊलवाट आली होती आणि तिथेच एक ओंडक्याचा पूल होता. हे सारं काही गोसावी पुढच्या विचारासाठी मनात साठवून घेत होता. आता केवळ प्राथमिक पाहणी करण्याचा त्याचा विचार होता. प्रत्येक गोष्टीवर विचार करायला मग वेळ भरपूर होता आणि एकदम काही माहितीशिवाय एखादं निदान करणंही बरोबर होणार नव्हतं. तेव्हा आता हे सर्व नीट पाहून घ्यायचं, मात्र अगदी नीट. सगळी चक्कर झाल्यावर ते परत पुढच्या वरांड्यात येऊन पोहोचले. दुपारचे 12 वाजले होते. गोसावी म्हणाला, हवालदार, जेवायचं पहा. दुपारी आपण थोडी आवराआवर करू आणि मगच आंघोळी करू, कारण भलतीच धूळ आहे सगळीकडे. हा ठीक. स्वयंपाकघरात तेलाचा मोठा स्टोव्ह होता. त्यावर हवालदारनं पाहता पाहता डाळ, रोटी व भात तयार केला व दोघांनी व्यवस्थित जेवण करून घेतलं. भांडी वगैरे धुवून झाल्यावर दोघांनी टी शर्ट्स व हाफ पॅन्ट असे कपडे केले आणि त्यांच्या बेडरूमपासून घर साफ करायला सुरुवात केली. जी खोली जास्त खराब होती, वापरत नव्हती, ती त्यांनी आधी साफ केली आणि मग ते दुसऱ्या खोलीकडे वळले. भिंतीवर झाडू मारता मारता हवालदार एकदम थांबला. गोसावी साहेब, हे पहा काय आहे. दाराच्या आतल्या चौकटीत 2 खिळे मारले होते आणि त्यांना बांधलेल्या दोऱ्यात काही वाळलेली पानं आणि काही सुकलेल्या काड्या होत्या. गोसावीनं त्या हातात घेताच त्यांचा भुगा झाला, पण त्याला एक अस्पष्ट ओळखीचा वास आला.
त्यानं आणखी काही पानं आणि काड्या हातात चोळल्या आणि हात नाकापाशी नेला. तो वास लसणाचा होता. त्या खोलीच्या सर्व दारांना, सर्व खिडक्यांना आतल्या बाजूनं यासारख्याच माळा टांगलेल्या होत्या. त्या एव्हाना साऱ्या सुकून गेल्या होत्या. मनात गोसावीनं हाही एक मुद्दा साठवून ठेवला. सगळी दुपारभर त्याला मनात काहीतरी अर्धवट बोचत होतं. त्याला एकदा ती गोष्ट आठवली होती, पण त्यावेळी तो ती बोलायचा राहून गेला होता. आता सारखी आठवण्याचा प्रयत्न करूनही ती त्याच्या मनात येत नव्हती. कॉटखालचं सामान काढताना जेव्हा सायकलचा पंप घरंगळत बाहेर आला तेव्हा त्याला एकदम ती आठवण झाली. तसाच खाली बसून तो म्हणाला, हवालदार. हां, मी दुपारपासून विचार करत होतो की इथला मनुष्य पत्र कसं टाकतो, बँकेत कसा जातो, त्याला काहीतरी वाहन आवश्यक होतं नाही का? बरोबर आहे. आपल्या सगळ्या तपासात आपल्याला असं काही आढळलं नाही. नाही, पण इथे सायकल होती. हा पहा पंप, हेही आपल्याला ध्यानात ठेवायचंय बरं का. आता सायकल कुठे आहे? हवालदार काहीच बोलला नाही. दोघं परत कामाला लागले. संध्याकाळी 5-5:30 पर्यंत खपून त्यांनी बंगल्यातल्या पाचही खोल्या आणि दोन्ही वरांडे आरशासारखे चक्क केले. मागच्या आवारातील विहिरीवर स्नानं झाली, चहा झाला आणि मग संध्याकाळी दोघे जण वरांड्यात खुर्च्या टाकून आरामात बसले. बसल्या जागेवरून त्यांना प्रथम 50 एक फूट अंगण व लागलीच त्याला लागून असलेली झाडांची हिरवी भिंत दिसत होती. सर्वत्र शांतता होती. गोसावीच्या लक्षात ही गोष्ट आली की झाडाझुडपातील जीवाणूंचे, पक्ष्यांचे कसलेही आवाज त्यांच्या कानावर आत्तापर्यंत आले नव्हते. ही विचित्र शांतता आपण दोघांनी पडक्या भिंतीतून इस्टेटीमध्ये प्रवेश केला त्या वेळेपासून आपल्याला जाणवली होती. ही गोष्ट आता त्याच्या ध्यानात आली. जगणारे, हालचाल करणारे असे त्यांच्या आसपास काहीही नव्हते. सर्वत्र शांतता, स्तब्धता, निश्चलता होती. लक्षात ठेवण्यासारखे जे मुद्दे वाढत चालले होते त्यात ही आणखी एक भर होती. काय हवालदार, बोला. तुम्हीच सांगा गोसावी साहेब, आज बाहेर चक्कर मारून यायची की उद्यावर टाकायची? आता अंधाराला फार वेळ नाही, फार लांब जाता येणार नाही. ठीक आहे, उद्याच जाऊ. काय रे हवालदार, असं केलं तर सकाळीच बरोबर पोळ्या बनवून घेऊ, थर्मासमध्ये चहा घेऊ आणि संध्याकाळपर्यंत परत येऊ, म्हणजे जेवणासाठी ये जा करायला नको. काही हरकत नाही साहेब, काही हरकत नाही. हवालदार, एक गोष्ट सांगायची आहे तुला. मला साहेब म्हणतोस ते ठीक आहे, मी सांगून ऐकत नाहीस, पण हे आपलं नाव झालं बरं का. तसं पाहिलं तर आपण दोघं बरोबरीचेच आहोत. सांगायचंय ते हे की कोणतीही गोष्ट मागे ठेवायची नाही. मला काय वाटेल हा विचार करत बसायचं नाही. काय समजलं? तर मग सांग, एकदम इम्प्रेशन काय झालंय?
टायगरच्या डोक्यावर हात फिरवीत हवालदार म्हणाला, साहेब, आपल्यापेक्षा जनावर काय काय वेळा जास्त हुशारी दाखवतं. त्या खांबावरून आपण आत आलो तेव्हाच या बेट्याला काहीतरी दिसलं. काय टायगर? नावाचा उल्लेख होताच टायगरनं शेपटी आपटली. अरे, देवानं तुला वाचा दिली असती तर तू आम्हाला आत्ताच्या आत्ता सारं सांगितलं असतंस. पण हवालदार, तू माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलं नाहीस. तुला काय वाटतं? खरं सांगू का, अजून काही वाटत नाही. फक्त हे सगळं चुपचाप आहे. हां, तेच तुझ्या लक्षात आलं का नाही ते पाहत होतो. साहेब, इतकी दाट झाडी आहे भोवती, पण पक्ष्यांचा आवाज नाही, किड्यांची सळसळ नाही. अशी जागा आपण नव्हती पाहिली. हवालदार, तू निर्जन ठिकाणं खूप पाहिली आहेस ना? सर्व्हिसमध्ये असताना? अहो, गणतीच नाही. त्याचे बारीक डोळे आता मागच्या आठवणीत गडप झाले होते, पण तो एकदम भानावर आला. पण इथे वेगळंच काहीतरी वाटतं. आपण अगदी एकाकी आहोत. त्याला वाटणारे विचार स्पष्ट करून सांगण्याइतके स्पष्ट झाले नव्हते, पण ती भावना गोसावीलाही जाणवत होती. आसपासचं सारं निष्प्राण आहे, त्यात धारेवर धरल्यासारखे आपण एकटे आहोत. आपण तिघे फक्त. दोघं आपापल्या विचारात गर्क झाले. गोसावी विचार करत होता, आपण इथे पोहोचल्याचं पत्र चंद्रासाहेबांना पाठवलं पाहिजे, पण त्याआधी इस्टेटीची जरा पाहणी करायला हवी. कारण आता एक विचार त्याच्या मनात पुन्हा पुन्हा येत होता. येथे माणूस पाठवण्याची तरी आवश्यकता काय आहे? उत्पन्न नाही, पीक पाणी नाही, चोराचं भय नाही, मग एवढा पगार देऊन रात्रंदिवस माणूस ठेवण्याची जरूर काय आहे?